महाराष्ट्राचे कार्यधुरंधर कर्तबगार नामदार आदरणीय पूज्य राणेसाहेब हे आवर्जून उपस्थित आहेत आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे आणि अहिल्यानगर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप हेही आवर्जून उपस्थित आहेत आणि आदरणीय पूज्य श्रीरामपूरचे सागर शेठ सागर भैया बेग हेही या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. स्वामीजी उपस्थित आहेत. आपण सर्वजण उपस्थित आहोत. कशासाठी? तर आपल्या मढी गावचे प्राचीन पुरातन ऐतिहासिक मढीगाव या गावचे सरपंच आदरणीय संजय मडकड मरकड यांना पाठिंबा देण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यांचं कार्य बरोबर आहे म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. यावर्षी हिंदू महाराज, हिंदू महात्मे, साधू संत ही राजकारणात कधीही उतरत नसतात. कोण उभा आहे, कोणत्या पार्टीचा उभा आहे हे काही घेणं देणं नव्हतं आम्हाला. परंतु यावर्षी ज्या अनेक मागण्या अहिंदूंनी केल्या, हिंदूसाठी काहीच ठेवलं नाही, मग हिंदू साधू संत जागे झाले आणि मग सर्व हिंद साधू संत या रणांगणामध्ये उतरले आणि गावच्या कानाकोपऱ्यात जाऊन, वाड्या वस्तीवर जाऊन सगळ्या साधू संतांनी हिंदुवादी माणसाचा प्रचार केला आणि हिंदू समाजाचा, हिंदू साधूवर, महात्म्यावर किती विश्वास आहे, किती श्रद्धा आहे हे यावेळेस निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. सर्व हिंदू समाजाचा विश्वास साधू लोकांवर आहे, साधू संतांवर आहे आणि याच्यासाठीच साधू संतांनी प्रचार केला, याच्यासाठीच हे सरकार निवडून दिलं की धर्माचं रक्षण आणि धर्माचं कार्य या सरकारच्या हातून व्हावं, मठ मंदिराचं कार्य हे सरकार करतील.
धर्माचं रक्षण करतील असा आत्मविश्वास असल्यामुळं साधू संत या सर्वांनी आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाची परिपूर्णता रामललाने आणि चैतन्य कानिफनाथांनी करून दिली आणि हिंदूचं सरकार उभं केलं. आदरणीय नामदार साहेब, राणे साहेब म्हणजे विद्यमान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेच आहेत. आज तुमच्यात आम्ही त्यांनाच बघतो. आणि सागर भैया काही आपल्याच लोकांनी धोका दिल्यामुळं थोडंसं झालेत, नर्वस झालेत, पण पुढच्या वेळेस तुम्ही जरूर आमदार होणार आहेत. आणि हा शब्द चैतन्य कानिफनाथाच्या दरबारातला शब्द आहे. आणि या ठिकाणी स्वामीजी उपस्थित आहेत. मी फक्त आणि संग्राम भैयामुळं आता हिंदू लोक अहिल्यानगर जिल्ह्यात शांतीने सुखाने राहतात, नाहीतर नगर जिल्ह्यात, अहिल्यानगर जिल्ह्यात राम राम घालण्याची भीती वाटायची, एकमेकाला राम राम सुद्धा चोरून घालावा लागायचा. परंतु संग्राम भैयामुळं आजकाल सर्व स्वाभिमानाने, सुखाने, शांतीने, समाधानाने नांदत आहेत. आणि हे ठिकाण जे आहे, आताच सरपंचांनी सांगितलं, याचा जीर्णोद्धार छत्रपती राजांनी केलेला आहे. असं हे पुरातन हे ठिकाण आहे. आणि विशेष म्हणजे सर्वांना एक आग्रहाची माझी प्रार्थना आहे, विनंती आहे. आदेश करणारी माणसं आता ही आदेश करतील, मी तुम्हाला प्रार्थना करतो, तुम्हाला सर्वांना प्रार्थना करतो, मढी गावकऱ्यांना प्रार्थना करतो. गुरुवर्य नारायण महाराजांचा हा संकेत आहे, सद्गुरू जोग महाराजांचा संकेत आहे, तनपुरी बाबांचा संकेत आहे, गव्हाणे बाबाचा संकेत आहे की या शिवारामध्ये, या पंचकृषीमध्ये रक्त सांडून देऊ नका.
इथं जर हिंसा झाली, बळी गेले, रक्त सांडलं, तर आपल्या आईच्या तोंडात रक्त फेकल्यासारखं आहे. आईच्या तोंडात आता साहेबांनी एक शब्द वापरला, तो काही मला वापरता येत नाही, परंतु इथे हिंसा होऊ देऊ नका. जे चैतन्य कानिफनाथाला आवडतं तेच केलं पाहिजे. बळी देणं हे देवाला आवडतं का? नाही आवडत, मग ते करायचं नाही. देव आपले आहेत, जे देवाला आवडतं तेच करायचं, जे, जे देवाला आवडत नाही ते करायचं नाही. अहो ठेस लागली तरी, रक्त निघलं तरी हिंदूचं हृदय असं पाझरतं. पाणी सांडलं तरी हिंदूला कळकळ दुःख दुःख होतं, पण काही माणसाला हिंदूला रक्ताची पूर वाहिली तरी काही वाटत नाही. म्हणून सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, या पंचकृषीमध्ये हिंसा करू नका, बकरे कापू नका, जीव घेऊ नका. जीव घेतल्यानंतर ते कानिफनाथाला कधीच आवडणार नाही आणि कानिफनाथ आपल्यावर रुष्ट झाल्याशिवाय राहणार नाहीत. कानिफनाथाला जर प्रसन्न ठेवायचं असेल आणि त्यांची कृपा जर आपल्याला आत्मसात करायची असेल तर या ठिकाणी हिंसा करू नका, ही सर्वांना प्रार्थना आहे. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. यानंतर आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत असे हिंदू धर्म.